उकळ दूध टाकून घ्यायचं. मस्त दूध तापवलंय. आज इथं काय बनवायचं आहे तुम्हाला दाखवते. आता इथं मस्त आपलं गॅस पेटवलं आहे, पातेलं ठेवलं आहे, मस्त पाणी ठेवलं आहे गरम करायला. तर कसं ठेवलं आहे तुम्हाला सांगते. इथं मस्त आपण हे घेतले, काय म्हणतात, सोयाबीन घेतल्यात आपण. सोयाबीन कुणी म्हणतं काय. मस्त आता इथं आपण सुकं ना हे बनवणार आहे सोयाबीनची भाजी छानपैकी. आता तुम्हाला आका दाखवणार करून, तोपर्यंत मी इथं गरम पाण्यात टाकते, छान भिजून घ्यायची. खूप छान भाजी लागते ह्याची पण सोयाबीनची, पौष्टिक पण असते, प्रोटीन पण लय असते ह्याच्यात सोयाबीनमध्ये. थोडंसं गरम ह्यात घ्यायचं हे करून छान फुगते. दूध ओतून घेते चहात मी. मस्त दूध टाकून घेतलं. आता थोडंसं कोमट करायचं आणि गॅस बंद करायचं. आता मी गॅस बंद करते. इथं इथं चहा ओतला. आता इथं आका बसली छानपैकी अशी. धर आका तुला चहा. काय म्हणतेस आका? आकाला आल्या जांभळ्या सकाळ सकाळ झोप खाऊन. होय आका?
काय आंघोळ केली, तुळशीला पाणी घातलं, देवाच्या पाया पडली.
हम्म.
आता ही करायचंय, चहा प्यायचा आहे.
हम्म.
आता चहा दिलाय करून,
त्याशिवाय कठाळा जायचं नाही आमच्या आकाचा.
आता चहा दिलाय करून, आता चहा घेते. या चहा घ्यायला,
या सकाळ सकाळ मस्त असा चहा प्यायला.
या चहा प्यायला.
मग काय आमच्या आका बोलते सगळ्यांना या चहा प्यायला, रोज बोलवते चहा प्यायला.
त्याशिवाय चांगलं नाही दिसत.
चांगलंच नाही, शरीराला आराम भेटत नाही, कठाळा जातो, तलप असते चहाची.
आराम नाही, ती स्वतःची झाली पण समोरल्याला बी द्यावा लागतो.
हां, आज आमच्या आका तुम्हाला मस्त अशी सोयाबीनची सुकी भाजी दाखवणार आहे करून. आता मस्त मी सोयाबीन घातल्यात भिजायला, मस्त लागते सुकी भाजी, प्रोटीन पण असते त्यातले सोयाबीनमध्ये.
होय,
आता पितेच्या नंतर भेटू. मस्त आमच्या आकाने अशी सोयाबीनची छान भाजी बनवली, मस्त अशी चपाती आणि मस्त सोयाबीनची अशी भाजी. बघू शकता आमच्या आकाने मस्त अशी सोयाबीनची भाजी आणि चपाती कशी बनवायची. आता ही सोयाबीनची भाजी तुम्हाला नक्की सांगते आमच्या अक्का. चला आता मस्त व्हिडिओला सुरुवात करू. पिऊन तुझा झाला ना, चालतंय.
हा झाला ना.
आता दाखव आता काय काय घेतले सामान.
चिरून घेतलंय, कांदा घेतलाय चिरून. आता ही मसाला, खडा मसाला घेतलाय, हे दही घेतलंय, हळद घेतली, गरम मसाला, काळं तिखट, हे तांबडं तिखट, काळं तिखट, मीठ आणि ही का ही कांद्या लसणाची आलं लसूण पेस्ट घेतलेली, ही उकडून घेतले, भिजून, हा भिजून घेतले.
तेजपत्ता आणि ती आलं लसूण पेस्ट घेतली आम्ही ह्याची. गरम पाण्यात भिजून घेतलं सोयाबीन, आता छान भिजल्यात हो का. आता हे मस्त असं पाणी एकदम कोचून पिळून ह्यातलं काढायचं हो का असं.
एकदम असं कचून पाणी त्यातलं काढायचं आणि असं सुक्कं करून घ्यायचं. आता आकाने ह्याचं सगळं क एकदम पाणी काढून टाकलं आणि एकदम मोकळं फडफडत केलं आहे ना.
हां, मोकळं केलं आता पिळून.
आता त्यात काय काय टाकायचं बघा आता.
ह्या काही आलं मसाला आणि ते कांद्याचं
आलं लसूण पेस्ट आहे ही, आता ही टाकून घ्यायची.
हे टाकून घ्यायचं एक चमचा टाका.
हा टाक की.
दही टाकायचं होतं काय
आता ही लाल तिखट टाकून घ्यायची एक चमचा.
चमचा.
घरगुती काळा तिखट एक चमचा. हे गरम मसाला टाकायचा.
एवढं टाका.
हा गरम मसाला, मीठ टाकून घ्यायचं थोडं, थोडीशी हळद.
हळद
आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं.
झाकून ठेवायचं.
हा ना, दहा पंधरा मिनटं आता हे झाकून ठेवायचं चांगलं मुरवत त्याला, म्हणजे सगळा मसाला चिकटतोय
हं, हं, हं.
चांगला. आता मसाला लावून घेतला ह्याला दहा पंधरा मिनटं ना झाकून ठेवायचं.
हा,
आता कांदा ह्या मिक्सरमध्ये बारीक करायचा, बारीक असले. हे आता मिक्सरमध्ये असं बारीक करायचं. कशी फिरवते आका. लाईट पेट नाही पण ह्याने भारी होतं चॉपरने बारीक. तुमच्या काळात होता का असला चॉपर?
आम्हाला नव्हतं, आम्हाला उकळं होती दाना दाना दगडी उकळून लोखंडी ठेवली, काना काना हाणलं की दोन ठोक्यास मोकळं.
<laughs> हां, नाही नाही वाट आहे ग असं.
वाटाय पाटावर तर कुठे गेलं आम्हाला दगडी पाटावर
<laughs>
नकला होय सवय का ह्याला
हा ना, बघू शकता आता किती छान बारीक झाले.
नका बारीक जा. हां,
मन तसं बारीक होतं ह्याच्यात.
होत आहे.
तर मस्त आता कढई तापाय ठेवली छान. तुमच्या काळात काय पाट वरवट होता का आहे ना? पाट वरवट होता तुमच्या ह्याच्या काळात, आणि ती पण आता वापरतातच की,
होय, वापरतात की.
त्याशिवाय पण सर येत नाही. हा,
हम्म, ते दगडाचंच असतं, त्याच्या वाटून बारीक होत.
पण चवदार लागतं.
मग
खसा खसा पुरण वाटायचं आहे ना.
पुरणच काय सगळं रोजचं वाटण भाजायचं, चटणी
मग पाट्या वाटून चटणी बाहेर लागते.
सगळंच भारी लागतं. पण
ते लाल मिरची जी करतात ना, आमच्या आका करते खो आका.
लाल मिरचीची त्या डाळ भिजू घालायची, लसूण कोथमीर घालायची, खसा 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 वाटायची पाट्यावर धरून, एवढा गोळा व्हायचा.
हां,
मग ती खायचा, तेल घ्यायचं थोडं भाकरीवर घेऊन नुसती खायची.
मिरच्या भिजवायच्या ना पाण्यात नाही का तयाच.
नाही नाही, कोरड्याच.
उन्हाळ्याची स्पेशल चटणी बाहेर लागते पण.
हम्म. मग कवा बी खाते त्या उन्हाळ्यातच काय.
आता कुठं खात्यात का ती?
आवडत्यात, काहीला आवडत्यात, काहीला आवडत नाही, जे ज्याच्या मनावर.
आवडतं जुन्या माणसाला.
हा, जुन्या माणसाला आवडतं. आता मस्त इथं तापली कढई. आता मस्त तेल टा तापलंय. आता खडा मसाला टाकून घ्यायचा. आता ही कांदा टाकून घ्यायचा.
कांदा
मस्त असा कांदा टाकून घ्यायचा छान. चांगला आता परतून घ्यायचं छान.
काय आता असं परत तेल केला.
हम्म हा, लाल परतून घ्यायचा छानपैकी. बघा कशी होती सोयाबीनची भाजी मग. छान परतत आलाय आपला कांदा. आता टोमॅटो टाकून घ्यायचा. मस्त टोमॅटो टाकून घ्यायचा. हा का आता आपल्या लोणचं घाला उन्हाळ्यात चांगलं छान.
हा घालायचं की
आंब्याला आमच्या आका छान लोणचं घालते.
लोणचं घालायचं,
कसं घालायचं सांग त्यांना.
लोणचं घालायचं, आंबं फोडायचं, दह्याचं फोडायचं, त्याला हळद ब घ्यायची, बारीक करायची हळकुंड, मोहरी मेथी भाजायची, कारळं, आणि मग ती बारीक करून त्याला मिक्स करून डेऱ्यात भरून ठेवायचं, खपरी डेऱ्यात.
हां हां हां. नाही, फोडी करायच्या ना आधी.
मग ती फोडलं की आंबं फोडून
हा, आणि आधी एक दिवस थोडं वाळवायचं.
वाळवी ते कडीवर सुकलं म्हणजे झालं त्याला काय, पण आम्ही नाही वाळवीत.
हां.
लोक वाळवीत पण चिटकत नाही.
हम्म. आता चांगलं परतून झालंय छानपैकी लाल सर भाजले हे.
टाकायचं ना.
हा, आता हे काय मस्त झालंय आता. आता सोयाबीन त्यात टाकून घ्यायचं.
बघा आता भिजली बघा पंधरा मिनटं. आता मसाला मी त्याला चांगला पोचला.
हम्म. आता मस्त परतायला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं ना त्यातलं.
एवढं टाका टाका.
हा हा, आता मस्त कोथिंबीर.
बघा कोथ कोथिंबीर टाकून घेते आता.
हां,
थोडा पाण्याचा शितोडा दिलाय, कोथिंबीर टाकते. आता झाकून ठेवायचे.
चांगलं आता एक जीव करून घ्यायचं.
आता झाकून ठेवू दहा मिनिट.
हा, का वापरलं का आता?
वाफायला पोळण पोळण बघा.
नाही. बाकी छान झाले. मस्त झाले सोयाबीनची भाजी. कुणाला आवडत नसेल ना नक्की अशी करून बघा, आवडीने खाते ना आमच्या अक्काच्या पद्धतीने एकदम अशी छान झाली एकदम.
बघा कसली केली, कशी झाली बघा.
हम्म.
वास कसा सुटलाय तिचा, सुगंध.
सुगंध सुटलाय सुगंध.
हा, करून बघा, खाऊन बघा, मग सांगा कशी झाली ती.
<laughs> हा. हम्म. हम्म.
असंच करीत जा, खात जा, लेकरांना घालीत जा.
हम्म.
केलं तर खाया मिळतं.
हम्म. छान अशा आमच्या अक्काने सोयाबीनची भाजी खूप छान झाली, बघू शकता. नक्की करा तुम्ही पण, है ना.
हम्म, करा खा,
कशी वाटली सोयाबीनची भाजी नक्की कमेंट करून सांगा.
लेकरांना घाला, तुम्ही खा.
हम्म. कशी वाटली नक्की पण सांगा मला कमेंट करून.
कशी वाटली कमेंट करून सांगा.
आळूची वडी रात्रीची केलेली.
खाल्ली का?
आता तू खाल्ली, <laughs> त्यांनी बघितली नसती.
खाऊन बघा, करून बघा, आणि काय करायचं असलं तर सांगा.
हम्म. मग आमच्या आका तुम्हाला बनवून दाखवून.
हा, दावीन करून शानी.
एक ताई म्हणल्या अक्काला सांगा की बालुशाही आम करून दाखवा.
बरे बरे करू म्हणा.
येते का तुला बालुशाही?
येते.
येते?
हं.
मग दाखवून तुला बा दाखवते त्यांना करून बालुशाही. हा, मग तुम्हाला आमच्या आका मस्त अशी बालुशाही पण करून दाखवून.
हो. हा, येते बालुशाही.
हां, सगळं दुपारी करू म्हणा बालुशाही.
करू करू.
चालतंय. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.
कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा.
लाईक करा, कमेंट करा. हम्म, आमच्या आकासाठी कमेंट करा, लाईक करा आणि बघत राहा, बघत राहा मला चॅनल आमचा.
बघत राहा.
चालतंय.
Bye bye.